भारत पाकिस्तानातला तणावपूर्ण संघर्ष याकडे संपूर्ण जगाचं लक्ष आहे आणि याविषयीच आता भारतीय लष्करानं अधिकृत भूमिका जाहीर केली आहे. आठ आणि नऊ मे दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री पाकिस्तानी सशस्त्र दलांनी संपूर्ण पश्चिम सीमेवर ड्रोन आणि इतर शस्त्रसामग्रीचा वापर करून अनेक हल्ले केलेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये एलओसीवर म्हणजेच नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्यानं अनेक वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. ड्रोन हल्ले प्रभावीपणे परतवून लावण्यात आलेत आणि सी एफ व्हींना योग्य प्रत्युत्तर देण्यात आलंय. भारतीय सैन्य देशाच्या सार्वभौमत्वाचं आणि प्रादेशिक अखंडतेचं रक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे. सर्व नापाक योजनांना सक्तीनं उत्तर दिलं जाईल असं सुद्धा भारतीय लष्कराकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे भारत सुद्धा पाकिस्तानच्या हल्ल्यांना, भ्याड हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज असल्याचं इंडियन आर्मीनं म्हणजेच भारतीय लष्करानं आता स्पष्ट केलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.